भिवंडी तालुक्यातील कवाड ग्रुपग्रामपंचायत अंतर्गत दुमाडापाडा येथे सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याचा भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. विद्यमान सरपंच मयुरी संदेश गुरव यांच्या शुभहस्ते या रस्त्याचा भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी अनेक वर्षापासूनची जी समस्या होती ती आता दूर झाल्याने स्थानिक ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. यावेळी स्थानिक राजेश दुमाडा यांनी या रस्त्याच्या कामासंदर्भात अधिक माहिती दिली आहे.
पिढी गेली आजोबा पिंजोबापासून आमची हा रस्ता आज मंजूर झाला आमचा, झाले 2 महिने आले. हे आपले ठक्कर बाबा योजनाकडून आम्हाला एक 7 लाख मंजूर झाले त्याची आदिवासी वाड्याकरता. पुन्हा दुसरी निधी आपले श्री खासदार साहेब आपले बालेमामा त्यांची पण निधी आम्हाला 5 लाख रुपये मंजूर झालेली आहे.
हा रस्ता किती लांब आहे आणि किती रुंदी राहील आणि या रस्त्याला बनवायला किती टाईम चालेल, किती महिन्यामध्ये पूर्ण होईल?
आता हे रस्ता बघायला आता मी तर अंदाज बोलत नाही, 500 मीटर, 500-600 मीटर आहे, 500 मीटरची वरती रस्ता आहे हो. हा आम्हाला रस्ता आम्हाला हा डबल पाहिजे जरा, सिंगल नको का पावसाचे दिवस येतात ना, जरा आम्हाला गाडी बिडी आमच्या मोठ्या जातात तिकडे, त्याच्यामुळे आम्हाला डबल रस्ता
या रस्त्याला येणारे खर्च अंदाजित किती लागणार आहे आणि कुठून कुठून हा निधी भेटलेले आहे या माहिती द्या.
आता याची निधी आपल्याला ठक्कर बाबाकडून योजनेकडून आपल्याला 7 लाख रुपये भेटलेले आहेत. किती? 7 लाख रुपये ठक्कर बाबाकडून आदिवासी पाड्याकरताही भेटलेले आहे 7 लाख रुपये. ना डबल आम्हाला हे खासदार निधीकडून आम्हाला 5 लाख रुपये भेटलेले आहेत.
आदिवासी पाडा दुमाडा बोला.
आता आपल्याला 2 निधी भेटलेले आहे, तिसरी निधी म्हणून ग्रामपंचायतकडून आपल्याला काय भेटणार आहे?
ग्रामपंचायत आमची मागणी अशी आहे तर आम्हाला ग्रामपंचायतीने मदत करावी रस्त्याला, काय दोन गोष्टी म्हणजे काही पैसे आम्हाला कधी कम पडावा नाही आम्हाला पंचायतून. तर त्याच्याकरता त्याच्याकरता आम्ही अशी मागणी करतो.
कमी पडली तर आम्ही उभे राहू, रस्ता पूर्ण करण्यात देऊ.
सरपंचाकडून मागणी करतो.
जिथे कमी पडेल तर आम्ही पूर्णपणे उभे राहू आणि रस्ता पूर्ण करून देऊ.
सरपंच बोल.
ठीक आहे.